नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे आता चांदवडमधून. नाशिकच्या चांदवड तालुक्यातील दहिवड येथे हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या पीर साईबाबांची यांची यात्रा संपन्न झाली. शेकडो वर्षापूर्वीची परंपरा असलेल्या चांदवड तालुक्यातील दहिवड या ठिकाणी पीर साईबाबा यांच्या यात्रा उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा होत आहे. यात्रेचे महत्त्व म्हणजे पंचक्रोशीतील हिंदू मुस्लिम बांधव एकत्र येऊन हा उत्सव साजरा करीत असतात. यात्रेमध्ये बैलजोडीने सजवलेल्या रथामध्ये मिरवणूक काढण्यात येते. हे सह कुस्त्यांची दंगल भरवली जाते. तसेच यात्रा पाहण्यासाठी मुंबई, पुणे येथून भाविक दर्शनासाठी येत असतात. हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक म्हणून ही यात्रा नाशिक जिल्ह्यात प्रसिद्ध आहे. Bulettin13 न्यूजसाठी ब्युरो, नाशिक, चांदवड.
माझं नाव यासीन बाबूलाल शेख. मी या पीरबाबाचा पुजारी म्हणून काम करतो. ही पीरबाबाची यात्रेचा उत्सव असा आहे की इथे हिंदू मुस्लिम बांधव एकत्रित आदर्श यात्रा अशी तो संपन्न होते. या यात्रेत पंचक्रोशीतील सर्व लोक यात्रेच्या मिरवणुकीपासून तर आजपर्यंत सर्वांचा सहभाग असतो. ही यात्रा शेकडो वर्षापूर्वी चालू आहे. मी कमीत कमी माझी पाचवी पिढी आहे. याच्या आतले आमचे आजोबा पंजोबा सर्व या यात्रे देवस्थानाचे पुजारी पण ते होते. ही यात्रा अशी एकता म्हणून, हिंदू मुस्लिम एकता म्हणून साजरी केली जाते. इथला कुठलाही भेदभाव होत नाही. सगळे या देवासाठी साखर, मलिदा, मेथीची भाजी, नारळ, अगरबत्ती आणि फुलाची चादर वगैरे सगळं सगळं सहकुटुंब घेऊन येतात.
माझे नाव शांताराम तुकाराम निंबाळकर, मौजे दहिवड येथील रहिवासी, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. या यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे आमच्या गावातील हिंदू आणि मुस्लिम समाजातील एकत्रित येऊन ही यात्रा साजरी केली जाते. आणि या यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे आमचे 2 ते 3 दिवस पंचक्रोशीमधील ही यात्रा संपन्न होते. आणि ह्या यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे आपली रथ मिरवणूक असते. त्याच्यानंतर कुस्ती दंगल, आपल्या गावात अनेक दुकाने वगैरे येतात आणि बाहेरून, मुंबईवरून, वेगवेगळ्या ठिकाणावरून खूप भाविक इथं दर्शनाचा लाभ.